2010मध्ये माझ्या मुलाला एक गंभीर आजार झाला होता. त्यावेळेला आम्हाला पण खूप डिफिकल्ट आले होते प्रॉब्लेम शोधायला, म्हणजे काय एक्झॅक्टली झालं आहे त्याला वगैरे. मग 2015मध्ये आम्ही त्याला गमावलं. तर आम्ही तेव्हा 2016पासून हा उपक्रम सुरू केला, दोन घास हा, आणि आत्ता 50 डब्यांपासून सुरू केलेला, आत्ता 1200 डबे आम्ही देतो. मुंबईमध्ये आम्ही जवळजवळ 501 डबे देतो.
मॅडम, काय सांगाल की कशा प्रकारे ही Don Ghas With Aary ही कल्पना तुम्हाला सुचली?
2010मध्ये माझ्या मुलाला एक गंभीर आजार झाला होता. त्यावेळेला आम्हाला पण खूप डिफिकल्ट आले होते प्रॉब्लेम शोधायला, म्हणजे काय एक्झॅक्टली झालं आहे त्याला वगैरे. मग निमेनपिक हा नावाचा आजार जो 5 लाखामध्ये एखाद्या मुलाला असं होतो. मग 2015मध्ये आम्ही त्याला गमावलं. तर मला ह्या मुलांसाठी काहीतरी करायचं होतं. तर ह्या आजाराची पेशंट जी मुलं असतात ते KEMमध्ये ॲडमिट असतात, म्हणून आम्ही KEMमध्ये मी व्हिजिट करायला लागली म्हणजे मुलांना वगैरे. मग तेव्हा बघितलं की तिकडे जेवणाचे थोडे हाल आहेत लोकांना, म्हणजे केअरटेकरला काही मिळत नाही जे नातेवाईक असतात पेशंट्सचे. म्हणून आम्ही विचार केला की 50 डबे सुरू करावे आणि ॲटलिस्ट नातेवाईकांना थोडीशी काही मदत करू शकतो म्हणून. तर आम्ही तेव्हा 2016पासून हा उपक्रम सुरू केला, दोन घास हा, आणि आत्ता 50 डब्यांपासून सुरू केलेला, आत्ता 1200 डबे आम्ही देतो. मुंबईमध्ये आम्ही जवळजवळ 501 डबे देतो. इथे KEMच्या बाहेर करतो, जिथे KEMचे पेशंट, टाटाचे पेशंट, वाडियाचे पेशंट्स येतात. TB हॉस्पिटलमध्ये करतो. त्याच्यानंतर सकाळी नाश्ता आम्ही टाटाचे कॅन्सर पेशंट्स आहेत ते त्यांना राहण्यासाठी एक सोय केलेली आहे, तिथे आम्ही नाश्ता देतो 100 ते 150 लोकांना. तसं अमरावतीला करतो, सेम सिव्हिल हॉस्पिटल्समध्ये नातेवाईकांसाठी, कोल्हापूरला आहे, कळव्याला आहे, अशा 5 ठिकाणी वेगवेगळ्या शहरामध्ये आम्ही हे उपक्रम राबवतो.
मग दिवसाला तुमच्याकडून किती लोकांना, किती रुग्णांना जेवण दिलं जातं, किती टाईम दिलं जातं?
सकाळी नाश्ता असतो, दुपारचं जेवण असतं, <laughs> संध्याकाळचं जेवण असतं, असं टोटल 1200 लोकांना आम्ही दररोज जेवण देतो.
तसंच मोठ्या प्रमाणात जी गर्दी होते ती तुम्हाला कंट्रोल करण्यासाठी कशा प्रकारे मदत केली जाते, कोणाकडून?
आता दर दिवशी आम्हाला वेगवेगळे व्हॉलंटियर्स येऊन मदत करतात, जे रिटायर्ड, जसे हे काका एक आहेत जे रिटायर्ड आहेत, ते दररोज येऊन आम्हाला मदत करतात. हाऊसवाईफ्ज आहेत ज्यांनी एक एक दिवस घेतला आहे, जे येऊन आम्हाला दर दिवशी हे जेवण वाटप करण्यासाठी किंवा लाईन लागते, लाईन कंट्रोल करण्यासाठी अशी आम्हाला मदत करतात ते करायला.
आणि रोज जसं की तुम्ही जेवण देतात 500-600 लोकांना, मग ते आर्थिक मदत कशा प्रकारे तुम्ही मॅनेज करतात, काय सांगा?
आता कसं लोकं येतात, बघतात, जेन्युअन काम वाटतं, मग through word of mouth, social media through अशा करून आम्हाला लोकांकडनं मदत होते. आता आम्ही कंपनीजना अप्रोच करायला लागलो आहे CSRसाठी, तर CSRचं थोडं फंडिंग येतं, असं करून आम्ही ही करतो आहे हा उपक्रम.